महाराष्ट्रात सध्या जी राजकीय परिस्थिती तापली आहे ना, ती फक्त विधानसभा, लोकसभा किंवा मोठ्या महानगरांची नाहीये, तर काही वेळा छोटंसं शहरही राज्याच्या राजकारणाला दिशा देतं. आणि यावेळी हे घडतंय जालना जिल्ह्यातील भोकरदनमध्ये. दोन डिसेंबरला महाराष्ट्रातील नगरपालिकेची निवडणूक झाली. काही ठिकाणी आरक्षणाच्या तांत्रिक कारणांनी मतदान रद्द, म्हणून सगळ्यांचे एकत्रित निकाल आता एकवीस डिसेंबरला येणार आहेत. पण निकालापेक्षा जास्त चर्चा होत आहे ती भोकरदनची, कारण ही नगरपालिका फक्त सत्ता कोणाकडे जाते यासाठी नाही, तर तीन पक्षांची ताकद, तीन नेत्यांची प्रतिष्ठा आणि मराठवाड्यातील पुढच्या राजकीय समीकरणाचं भवितव्य या छोट्या शहराच्या निकालावर ठरणार आहे. प्रश्न एकच, दानवे कुटुंबाचा वर्चस्वाचा दावा यावेळी सिद्ध होतो का? काँग्रेसची दशकभराची पकड टिकते का? की शरद पवार गट अल्पसंख्याक मतांवर स्वार होऊन नवं वादळ निर्माण करणार? हाच तो प्रश्न ज्याचं उत्तर आपण आज या एक्सप्लेनरमध्ये शोधणार आहोत. थोडक्यात भोकरदनचा निकाल कुणाच्या पथ्यावर पडणार, काय सांगतात इथले निकालाचे अंदाज, जाणून घेऊयात सविस्तर या विश्लेषणाच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. आज आपण भोकरदनच्या राजकारणात शिरणार आहोत. एक असं शहर ज्याचं राजकीय गणित समजायला सोपं दिसतं, पण प्रत्यक्षात तिथे तीन पक्ष, तीन पद्धतीच्या मोहिमा आणि तीन वेगवेगळ्या समाज गटांवर नेमकं कोणाचं नियंत्रण आहे हा प्रश्न संपूर्ण लढत गुंतागुंतीची करतो. या निवडणुकीत प्रत्येक गल्लीत, प्रत्येक प्रभागात आणि प्रत्येक समाजात एक वेगळंच वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. दानवे कुटुंबाने प्रतिष्ठेचा सवाल मानून ही निवडणूक खेळली. काँग्रेसने संपूर्ण पॅटर्न बदलत नवा चेहरा लोकांपुढे आणला आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने अल्पसंख्याक मतांच्या मदतीने या तिघांच्या स्पर्धेत आपली जागा मजबूत केली. तर मग या सगळ्यातून कोण वरचढ ठरतंय हा प्रश्न पडणं साहजिकच आहे. भोकरदनचं राजकारण म्हणजे दानवे आडनावाचं पर्यायवाची नाव. रावसाहेब दानवे पाच वेळा खासदार, भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि केंद्रात दोन वेळा मंत्री. यांचं घर, यांचा मतदारसंघ, त्याच शहराची नगरपालिका आणि तरीही दशकानुदशकं इथे सत्ता मिळाली नाही. म्हणूनच या वर्षीची निवडणूक संतोष दानवे यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनली. लोकसभा निवडणुकीत झालेल्या अनपेक्षित पराभवानंतर दानवे घराणं कमकुवत झालं का, हा प्रश्न विरोधकांपासून मतदारांपर्यंत पोहोचला आणि त्यामुळे संतोष दानवे यांनी या निवडणुकीत अक्षरशः ऑल आउट मोहीम राबवली. बूथ निहाय नियोजन, दररोजच्या बैठकी, कार्यकर्त्यांचं सूक्ष्म मार्गदर्शन आणि केंद्र राज्य सत्तेचा फायदा हे सर्व घटक भाजपच्या मोहिमेला इतर पक्षांच्या तुलनेत खूपच आक्रमक आणि प्रभावी बनवत होते.
नगराध्यक्षपदाच्या आशा माळी यांना आधी फार महत्त्व दिलं जात नव्हतं, पण दानवे कुटुंबाने उभा केलेला विजयाचा प्रचंड दबाव त्यांना रेसमध्ये सरस करून गेला. दुसऱ्या बाजूला काँग्रेसने यावेळेस आपला संपूर्ण पॅटर्न बदलला. पूर्वी जातीय समीकरणांना जपणारी, जुने चेहरे मैदानात उतरवणारी काँग्रेस यावेळेस विकास या अजेंड्यावर उतरली. राजाभाऊ देशमुख यांनी काँग्रेसची संघटना नव्याने बांधली आणि शहरासाठी स्पष्ट ब्लूप्रिंट जाहीर केली. काँग्रेसने प्रियंका देशमुख यांसारखी तरुण, उच्चशिक्षित आणि भविष्यातलं नेतृत्व वाटणारी व्यक्ती नगराध्यक्ष पदासाठी उभी केल्याने शहरात वेगळंच वातावरण तयार झालं. नवा चेहरा नवी दिशा हा संदेश काँग्रेसने मतदारांपर्यंत पोहोचवला. शिवाय दहा मुस्लिम नगरसेवक उमेदवार देऊन काँग्रेसने आपली पारंपरिक मते टिकवण्याचा प्रयत्न केला. तसेच सोशल इंजिनिअरिंगही मजबूत ठेवली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मात्र अल्पसंख्याक मतांवर लक्ष केंद्रित करत होती. चंद्रकांत दानवे यांनी दोन हजार सतराच्या निवडणुकाचा तोच फॉर्म्युला पुन्हा वापरला, मुस्लिम उमेदवार नगराध्यक्षपदासाठी. भोकरदनमधील मुस्लिम मतदारांची संख्या लक्षात घेत हा निर्णय काहींना जोखीमेचा वाटला तरी शरद पवार यांच्या प्रतिमेचा फायदा घेत नाराज गटांना एकत्र करून आणि काही भागातील असंतोष कॅच करत त्यांनी स्वतःची मोहीम अत्यंत प्रभावी बनवली. शिवाय चंद्रकांत दानवे यांनी संपूर्ण मोहिमेत शहरात तळ ठोकून काम केल्याने राष्ट्रवादी शरद पवार गट हा सामना त्रिकोणी करण्यास पूर्णपणे यशस्वी ठरला. या निवडणुकाचा सर्वात मोठा ट्विस्ट ठरला तो निवडणूक विभागाचा गोंधळ. मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात चुका, चुकीची मतदान केंद्रे, पत्त्यांची विसंगती, नावे गायब होणे यामुळे अनेक मतदार मतदानापासून वंचित राहिले. भोकरदनसारख्या लढाईत पन्नास मतांचाही फरक निकाल फिरवू शकतो. त्यामुळे हा गोंधळ कुणाला फायदा आणि कुणाला नुकसान करतोय हे निकालानंतरच स्पष्ट होईल. या व्यतिरिक्त काही प्रभागात मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग झाल्याच्या चर्चा आहेत. पक्षातील नाराजी, वैयक्तिक वैर, स्थानिक नेत्यांचे गट गोंधळ, जातीय संतुलन आणि काही ठिकाणी आर्थिक समीकरणं या सगळ्यांचा एकत्रित परिणाम काही प्रभागांमध्ये मतदानाचं चित्र पूर्ण बदलून टाकल्याचं स्थानिक पातळीवर बोलल्या जात आहे. आणि अशा क्रॉस वोटिंगचा सर्वात मोठा परिणाम नगराध्यक्ष पदावर होतो. त्यामुळे हा निवडणुकीचा सायलेंट ट्विस्ट ठरू शकतो. या सगळ्यातून निकालाचा अंदाज लावायचा झाला तर भाजपची मोहीम सर्वात आक्रमक, काँग्रेसची दिशा सर्वात व्यवस्थित आणि N C P Sharad Pawar गटाची टार्गेटिंग रणनीती सर्वात गणिती वाटते. परंतु त्रिकोणी लढतीत काही वेळेस वेव्ह किंवा मोठ्या लाटेला महत्त्व नसतं, तर गल्लीनिहाय समीकरणं महत्त्वाची ठरतात. आणि भोकरदनची निवडणूक म्हणजे नेमकं तेच. प्रत्येक गल्लीत वेगळं राजकारण, प्रत्येक समाजाचं वेगळं मत. म्हणूनच ही निवडणूक कोणत्याही दिशेने जाऊ शकते. एकंदरीतच भोकरदनची ही लढत फक्त नगरपालिका कोण जिंकतं यासाठी नाही, तर मराठवाड्यातील पुढच्या लोकसभा विधानसभेचं राजकीय नकाशा कोण रंगवणार यासाठी आहे. दानवे घराणं आपली पकड सिद्ध करतं का?
काँग्रेस परत एकदा सत्ता मिळवत आपली परंपरा टिकवते का, की राष्ट्रवादी शरद पवार गट अल्पसंख्याक मतांच्या जोरावर निकाल उलटा करणार, हे कळेल एकवीस डिसेंबरला. पण एक गोष्ट नक्की की भोकरदनचा हा निकाल छोटा नाही, तर महाराष्ट्राच्या मोठ्या राजकारणाला दिशा देणारा ठरणार आहे. तुमच्या मते भोकरदनमध्ये कोणाचं पारडं जड आहे, भाजप, काँग्रेस की N C P Sharad Pawar गट? आणि का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.